नमस्कार, मी कैलास साबळे. आपण पाहत आहात the panther times. राज्यभरातच नव्हे, जिल्ह्यामधील, शहरामधील आणि गावामधील राज्य शासनाने प्रतिबंधित केलेले गुटखा याचा सर्रासपणे विक्री चालू आहे. ही गुटखा माफियांनी वेगवेगळ्या ठिकाणाहून, पानटपऱ्यावरून म्हणा, दुकानातून म्हणा, आपली विक्री सर्रासपणे चालूच ठेवलेली आहे. कुठल्याही प्रकारची या गुटखा माफियांना भीती राहिलेली नाही. उल्हासनगर येथील व्हाईट हाऊस परिसरातील एका घरामध्ये गुटख्याचा मोठा साठा ठेवल्याची गुप्त माहिती स्थानिक पोलिसांना मिळाली असता पोलीस उपायुक्त सुधाकर पाठारे, सहाय्यक पोलीस आयुक्त राठोड साहेब, वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र कदम यांच्या मार्गदर्शनाखाली सदर ठिकाणी सापळा रचून धाड टाकली असता त्यामधून त्या घरातील सात लाख सहासष्ट हजाराचा गु गु गुटखा जप्त केला गेला. सदर गुटख्याचा माल वितरित करून प्रत्येक टप्प्यावर विकणाऱ्या सुरेश प्रकाशलाल कुकरेजा आणि बच्चन प्रकाशलाल कुकरेजा या दोघांना अटक केली असता सदर गुन्ह्याची माहिती देताना वरिष्ठ पोलीस क्राईम वरिष्ठ पोलीस अनिल जगताप यांनी पत्रकारांना सांगितले की
दिनांक तेवीस चार दोन हजार बावीस रोजी माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री राठोड साहेब यांना बातमीदारावरून बातमी मिळाली का गुटखासारखा लोकांना अपायकारक असा पदार्थ हा विक साठा करून विक्रीसाठी साठा करून ठेवलेला आहे व्हाईट हाऊसजवळ कुठे. तर त्याप्रमाणे माननीय राठोड साहेबांनी आम्हाला बोलवलं आणि कारवाई करण्याबाबत आदेश दिले. माननीय पोलीस उपायुक्त सो व माननीय ए सी पी राठोड साहेब व वपोनी श्री कदम साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मी स्वतः, त्यानंतर पोलीस कॉन्स्टेबल सांगळे, पोलीस हवालदार गगे, पोलीस हवालदार श्रीवास आणि मुलानी पोलीस नाईक असे आम्ही पंधरा पंचवीस वाजता व्हाईट हाऊस नारायण रामख्यानी वाचनालयाच्या बाजूस उल्हासनगर दोन या ठिकाणी आम्ही रेड केली. रेड केली असता त्या ठिकाणी त्याच्या राहते घरामध्ये बेडरूम वगैरेमध्ये एक सात लाख सहासष्ट हजार पाचशे चौऱ्याऐंशी रुपयाचा गुटखा आणि तंबाखूजन्य पदार्थ असे आम्हाला भेटले. त्याप्रमाणे आम्ही दोन आरोपीवर कारवाई केलेली आहे. एक आरोपी सूरज प्रकाशलाल कुकरेजा वय बेचाळीस आणि त्याचा भाऊ बच्चल प्रकाशलाल कुकरेजा अशा दोन आरोपींना आम्ही ताब्यात घेऊन त्यांच्यावर आम्ही कारवाई केलेली आहे आणि गुन्हा दाखल केलेला आहे.
सर हे
त्याच्यावर एकशे पंच्याऐंशी ऑब्लिक बावीस आणि भादवी कलम तीनशे अठ्ठावीस व इतर गुटख्याजन्य पदार्थाचे जे कलम आहेत त्याप्रमाणे आम्ही कारवाई केलेली आहे.
सर याच्यापूर्वी देखील ह्या आरोपींवर अशाच प्रकारचे गुन्हे दाखल असल्याची माहिती मिळते.
हो, बरोबर आहे. याच्यापूर्वी पण त्याच्यावर कारवाई झालेली आहे.
सर सर या गुटखा कोण कोण ह्याला कोण पुरवठा करायचा, कोणाला विक्री करायचा, काय माहिती?
त्याची सव्वीसपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड घेतलेली आहे. सदरचा तपास चालू आहे. तपास आता तपास चालू आहे, निष्पन्न होण्यावर बाकी आहे.